गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदेश भाऊ चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी या पाथरी मतदारसंघातील सर्व बांधवांच्या वतीने प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बाल भाजप करतो. गोर समाजे एक गोर ड्रायव्हर जे भायाना करता रामराव बापूना आणि कुमारो रेताणी ये समाजेमा काम करेवालो, समाजेन मार्गदर्शन दिशा देवालो, वाट बतावालो हमारो हमारो प्रेरणा स्थान माननीय संदेश भाऊ चव्हाण यांचं आज आगमन वेगळं. मैं पाथरी मतदार संघ वतीने वंदो आता हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि उनको विनंती करतो की आपण स्टेजवर आए कृपा करो. कृपा करो. वेळ वेगळं काही वेळ. अंकुश पवार, आपण विनंती आहे आपण स्टेजकडे यावं. अंकुश पवार, अंकुश पवार, आपण विनंती आपण स्टेज समोर यायचं. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, रामराव बापू की, रामराव बापू की, वसंतराव नाईक की, वसंतराव नाईक की, नायक काशीनाथ भिया की, नायक काशीनाथ भिया की. अंकुश पवार, कृपया आपण स्टेजकडे यावं लवकर.
सेवालाल महाराज की जय, याडी मर्यामा माई की जय, महान तपस्वी रामराव महाराज की जय, महानायक वसंतराव नाईक की जय, नायक काशीनाथ भिया की जय. पाथरी आणि सोनपेठ तालुक्यातील तांड्या तांड्यातील आपल्या समाजाला एकत्रित बोलवून सद्गुरू सेवालाल महाराजांच्या भोगभंडाराचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला आणि त्या निमित्ताने आमचे बोरियागडचे महाराज मंडळी इथे आले, त्यांनी समाजाला काही मार्गदर्शन केलं आणि त्या निमित्ताने आम्हालाही दोन शब्द आपल्या समाजासमोर मांडण्याची मुभा त्यांनी दिली. म्हणून सर्वप्रथम बाबा जहांगीर दुराणी साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो.
माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आज या ठिकाणी सद्गुरू सेवालाल महाराजांचा भोग भंडाऱ्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मंचावर सगळे मान्यवर मंडळी पण बसलेले आहेत आणि आमदार साहेबांनी सांगितलं की सोयाबीन सुगीचा पिरियड चाललेला आहे आणि आपले सगळे काम धंदे सोडून आपण इथे या ठिकाणी उपस्थित आहात. म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे गोरबंजारा समाजातील तांडेखेड्यातील आमच्या आई भगिनी, आमचे माता भगिनी, आमचे सगळे बुजुर्ग मंडळी, आमचे सगळे तरुण मंडळी यांना देखील मी कोटी कोटी धन्यवाद आणि त्यांना आभार. आपले समाज माही राठोड वेग, चव्हाण वेग, पवार वेग, जाधव वेग, आडे वेग, सुरी वेग, भारत माही आपले बाप दादा नायकी करमेले. जना आपले बाप दादा नायकी करमेले एनो मतलब असो छ की आपले भिलेर में आपले बाप दादा नायकेरो लोई छ. जर आपले भिलेर में आपले बाप दादा नायकेर लोई छ तर मतलब असो छ की आपलो जन्म ही फक्त नायकी करे सारू केलो छ, केरी टांगे तोडे सारू कोणी, केरी हात्यार उठाणे सारू कोणी आणि केरी अंग हात पसारे सारू कोणी. आपण जत बी जाव तर नायकी करीत आहे, जत बी जाव तर नेतृत्व करीत आहे. ही मानसिकता ती आपल्याला एक एक पग अंग वटान अंग कामी लागेल. मार भाई सगळ्यांना दिलो तो पुरे भारत देश आपलो समाज घणो मोठो, महाराष्ट्र में आपलो समाज घणो मोठो. भारत देशाला स्वातंत्र्य मिळताना शहात्तर वर्ष गेले. हे शहात्तर वर्ष माही हे देश माही कुठे कुठे अडचण.